मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मान खटावचे उमेदवार असलेल्या अरविंद पिसे यांच्या प्रचारार्थ म्हसवड शहरात काढण्यात आलेल्या जनसंवाद पदयात्रेत सर्वसामान्य जनता मोठ्या प्रमाणावर सहभागी झाल्यानं ही रॅली महारॅली बनल्याने रॅलीतील गर्दीने मात्र अनेकांच्या भुवया उंचवल्या. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने निवडणुकीच्या रिंगणात असलेले म्हसवडचे भूमिपुत्र अरविंद पिसे यांनी उमेदवारी जाहीर झाल्यापासून पायाला भिंगरी बांधत प्रचाराचे भिरकीट सुरू केले आहे. थेट मतदारांशी संवाद साधत त्यांनी मतदारांना ते मतदानाचे आवाहन करतायत. पिसे यांनी गत 7 वर्षांपासून मान खटावच्या सामान्य जनतेसाठी केलेले काम हाच त्यांचा मुख्य अजेंडा असल्याने सामान्य जनतेचा त्यांना मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळत आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अनेकजण स्वतःला समाजसेवक समजत असले तरी पिसे यांचे सामाजिक कार्य हे गत 7 वर्षांपासून अखंडितपणे समाजकार्यात असल्याने पिसे यांची स्टार प्रचारक सामान्य जनताच बनली आहे. पिसे यांनी आजवर सामान्य जनतेची खूप कामे केली असल्याने ही जनता त्यांना आपला प्रतिनिधी म्हणून विधानसभेत पाठवण्यासाठी आतुर बनली आहे. पिसे यांना गावोगावी प्रचाराला गेल्यावर सामान्य जनता काळजी करू नका असे म्हणत विजयी भव असा आशीर्वाद देत आहे. पिसे यांनी संपूर्ण मान खटाव पिंजून काढल्यावर म्हसवड शहरात 15 तारखेला त्यांनी पदयात्रेचे नियोजन करीत या पदयात्रेत सामान्य जनतेला सहभागी होण्याचे आवाहन केले. पिसे यांच्या आव्हानाला सकारात्मकता दाखवत त्यांच्या पदयात्रेत सामान्य जनता उत्स्फूर्तपणे सहभागी झाली. पिसे यांच्या या पदयात्रेला सामान्य जनतेने दिलेला प्रतिसाद पाहून अनेकांच्या भुवया मात्र नक्कीच उंचावल्या असून पिसे हे राजकारणातील लंबी रेस का घोडा आहेत अशाच प्रतिक्रिया आता राजकीय जाणकारांकडून येऊ लागल्या आहेत. प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून अरविंद पिसे यांनी मान खटावमधील निराधार महिला, परित्यक्त्या महिला, बांधकाम महिला, मजूर यांच्यासह दिव्यांग बांधवांसाठी मोठे काम केले असून त्यांना याचा हक्क आणि अधिकार मिळवून दिला आहे. त्यामुळे पिसे यांच्या पाठीशी या वर्गाने आपली ताकद उभी केली असून पिसे यांनी काढलेल्या पदयात्रेत महिला वर्गाने आणि दिव्यांग बांधवांनीही सहभागी होत पिसे साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हेचा नारा दिला. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.